अरे इकडं काय चालू आहे आई? आणि इकडं बघा साक्षी काय बनवायत की बाबा, काय बनवली का साक्षी आई इकडं?
आम्ही
मसाला भजे.
वा,
हे कांदा भजे बनवायचे तर.
मसाला भजे आणि कांदा भजे. बघा मित्रांनो, मसाला भजे बनवायची आहेत. आई लागली मसाला भजे बनवायला. तर आता मी तुम्हाला दाखवतो इकडं साक्षी काय काय
कांदा कापायले भज्याला.
कशाला कांदा भजे आणि मसाला भजे. तर आता शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, मी तुम्हाला दाखवतो कोणी कोणी खाल्लेत कांदा भजे. ते कांदा भजे तर सगळ्यांनी खाल्ले असतील, पण मसाला भजे कोणी कोणी खाल्ले ती सांगा एकदा कमेंट करून, आणि कसे असते ते बनवायचे ते पण सांगा. आता आई बघा कशी बनवती हे मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओत, का नाही साक्षी?
हो.
तर आता बघा मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आई हे काय मीठ, सुहाना, सुहाना अंबारी मीठ ते.
हा, हे सुहाना अंबारी मीठ, ते मिरच्यात भरायचं आणि ते मिरच्या भज्यात टाकून तळायच्या.
हां बघा आता ते आता भरायली आई, तुम्हाला दाखवतो आता कसं करते कसं नाही. बघा आई,
पण हे मिरच्या पण लय तिखट आहेत, जरा सपक मिरच्या पाहिजे.
बाबा बाबा तिखट मग असतं. बघा कोणी कोणी असे भजे बनवले ती एकदा कमेंट करून सांगा. ताई कोणी बनवले असले तर सांगा एकदा कमेंट करून.
तू लहान होतास तेव्हा तर किती न्यायचा डब्याला, ते कापूस यायचा जाताना.
मला असे आवडते भजे, ते कांदा भजे हे तर जास्त मला आवडत नाहीत, साक्षीला आवडतात, स्वातीला आणि साक्षीला. का नाही स्वाती?
हा.
हिला बटाटे भजे आवडतात, सारखं बटाटे भजे बनवती. रडाय काय झालं तुला? रडू नको, रडू नको रे, रडू नको. बघा साक्षी कशी रडायला लागली मित्रांनो. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी ना नाही काय बाळा आहे का?
मी काय बाळ आहे का? आ पाणी मनाने नाही का हे कांद्याने यायले.
टाकीन त्या कांद्यामध्ये रडायचं पाणी टाकीन, हे करून पुन्हा खावं लागते ना आम्हाला तसली भाजी.
असं असं पुस. बस झालाय कांदा साक्षी,
हा
नाही.
बास कर कांदा तेवढाच.
बस.
हा बस झाला
रडताना टाकीन पाणी तर कांद्यामध्ये साक्षी, रडताना पडन पाणी कांद्यामध्ये.
कडक करायचे ती. आ
हा पड हो ग माय.
पडू द्या, खावा. काय ते खाल्लं तर.
हा अय भाई रडू नको. बघा इथे आता मित्रांनो शेवटपर्यंत बघा कसे होते भजे ती पण मी तुम्हाला दाखवतो, आणि एकदा कमेंट करून पण सांगा हे कसे आहेत. आईने बनवली मसाला भजी, आता आई बनवायला लागली मसाला भजी. आणि तिकडं आहे पापड तळलाय. पापड तर काय मला द्यायना झाली, तर मी पापडासाठी एवढं बोलायला लागलोय तरी पण
तेवढेच राहिले ते लास्ट पापड, पुन्हा दुकानावर आणा आता. हे घरी घरचे होते एवढेच राहिले, घरी बनवलेले होते.
घरी तळलेले मित्रांनो बघा, घरी तळले होते आपण केलते ही उडदाची पापड.
आता ऊन पडल्याची एकदा बनवू की अजून.
अहो माय झालं का नाही रडून? हा रडून झालं का नाही?
झालं.
हा बघा ही मिरच्यामध्ये भरून घ्यायचं सगळं, मीठ, सुहाना आणि आंबारी का नाही? मीठ, सुहाना, आंबारी असं मिक्स करून घ्यायची सगळी बघा.
लय टेस्ट लागते तर.
आणि पुन्हा तुम्ही बघा एकदा करून बघा.
आई कधीतरी सारखं बनवते. बघा, हे असे बनवायचे, असे उभ्या मिरच्या कापून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये असं भरायची ती. बघा, हे असं बनवायचं. आणि साक्षीसारखे कांदे कापायचे कांदा भाजीसाठी. कसे साक्षी? बघा तशी फास्ट बघा. हो का माय, आमच्या तर आम्हाला तर कापाय यायची नाही थोडी फास्ट.
तसेच कापावे लागते तर.
असा उभा कांदा कापून घ्यायचा का नाही?
झालं.
पुन्हा मिरच्या नाही खाऊ वाटल्या का नाही, लय तिखट लागायला. पुन्हा चपातीवर खायच्या मिरच्या लय छान लागते तर. चपातीवर <laughs> लय तिखट लागायला भाज्यात तर.
हे खाते ना किती बी तिखट पोचगी.
हा, साक्षी खाते. पण नाही, ही लय तिखट आहेत मिरच्या, नाही खाणार साक्षी ही पण.
बघा साक्षीने काय शेवटपर्यंत आता बघा, नंतर दाखवतो मी तुम्हाला डायरेक्ट तळायला, कारण की आता
कढई ठेवू साक्षी गॅसवर.
तिकडे काय आहे बघूया, दाखव इकडे हा साक्षी.
कशात? कशात?
डाळ घातली आहे, ते बेसन पीठ कालविलं,
बेसन पीठ.
बघा इथे बेसन पीठ,
ओवा जिरी लसूण ती टाकून पुन्हा खायचा सोडा टाकलाय,
ओवा जिरी लसूण खायचा सोडा मीठ सगळं टाकलेलं आहे बेसन पिठामध्ये.
सोडा मीठ. हम्म
बेसन पण चांगलं केलेलं आहे. आता बघा ही अशा प्रकारे भरायला सुरू आहे. तर आता ही सगळ्या मिरच्या अशा करून घ्यायच्या, पुन्हा तळायच्या.
कडे ठेवू रे.
हा ठेव तेल वतन कढईत.
असं खायचं. इकडं बघा तर असं
कसं खायचं, कशावर लावून
कांदा पापडावर का
बघा.
द्या बघतो कसं लागतंय.
त्याच्यावर मसाला टाक थोडा आहे.
काय टेस्ट आहे रे साक्षीच्या हाताची. हा माय माय, ह्याला काय म्हणते आता?
मसाला पापड.
हा ए काय बी म्हणजे जाऊन काय बाई ह्याला आपली बिला मसाला पापड आहे आता.
कांदा टाकून मसाला पापड का? आपल्याला लय आवडतंय मसाला पापड, त्याला मसाला पापडाची तलप होती.
याच्यावर टाकाय थोडा.
बघा बनायला लागले दोघ जण मिळून.
जरा आता झाला मसाला पापड.
मग तूच खा, तूच खा.
जरा जर.
नगर तिखट विकट लागेल मला काय
हा हा
नाही लागत तिखट.
नग चटणी टाकून आम्हाला दी.
नाही चटणी, मीठ आहे आणि मसाला आहे.
बघा हे साक्षीचा मसाला पापड, मीठ का चटणी म्हणजे मला तिखट लागते बघ.
पुन्हा कढाई भरी
ह्याच्यात मसाला टाकल्यामुळे टेस्ट आली. ह्यातला मसाला टाकल्यामुळे मसाला पापड नंबर 1 लागला. तर चला आता दाखवतो तळताना मित्रांनो डायरेक्ट. चला शेवटपर्यंत ब्लॉग बघत बसा मित्रांनो. बघा आता आई लागली भजे तळायला, तर एक एक मिरची घ्यायची, मसाला भरलेली आणि असे अशा प्रकारे टाकायचे. बघा आता नंबर 1. आणि तू
मला हे द्या बघू ना.
तुला बघू ना.
हे भांड द्या, भांड.
भांडे कशाला?
भजे काढाय.
बरं, तू काढणार आहेस का?
हा.
बरं बरं बरं, देतो. ठीक आहे.
द्या.
आता पुस थोडं घासलेलं आहे तरी धुवायचं. बघा मित्रांनो, आता बनवायला लागलेत. आता शेवटपर्यंत ब्लॉग बनवा बघा तुम्ही, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे आता कसे बनतेत काय नाही. आता काय खाऊन नाही दाखवणार मी, कारण की जर बारीस जर बारीस नग खायचं. तुम्ही काय करायला इकडे दोघं?
नारळ काढायला.
कशाला?
भाजीला.
<laughs> भाजीला खायला?
नाही, भाजीला काढायला.
आमटीला काढायला.
का नाही हो?
हा, मग हे नारळ काढायला लागलेत आमटीला आणि इकडं आई करायली भजे <laughs> आणि ही बसली भजे काढायला. भजे काढायला बसली साक्षी का खायला बसली?
काय खायला बसले.
खायला.
तुम्ही बसला होते खायला, मी काढाय बसले इथं घेऊन.
आणि खायला कशा म्हणतेस? हा.
तुम्हाला द्यायचंय व खायला.
होय.
हा.
मग बघा मित्रांनो, कसे काय बनायला लागलेत मसाला भजे. बघा, एकच नंबर. हा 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 हा. मग आई कशी बनवायली मसाला भजी एकदा, त्याच्यासाठी मी मला व्हिडिओ बनवावा आणि
चम्मच चम्मच देऊ का?
मग मिरची.
तुम्हाला दाखवावा. इकडे बघा दोघी पण एकदा, तसं मागा म्हणलं तसं. हा, बघा इकडं. हा, चला आता मग आम्ही किती जण आहोत? आई, साक्षी, स्वाती, आब्बी आणि मी, आम्ही 5 जण आहोत मित्रांनो. इथं चिक्कू पिल्लू पुण्याला गेले तर.
भाजी सांगताना तुम्ही फिरायला असा.
काय?
फिरायला भाजी सांगतान.
मला एवढं दिसा ना होय. चला बघा, आई जाणार का एक मिनिट. बघा आता कसे आहेत नंबर 1 मधले भजे. हा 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 हा, कसे झाले आता कमेंट करून सांगा. <laughs>
आता काय म्हणलं मला का दिसणार
म्हणे आता साक्षी कसे झाले सांगा.
काय?
आईच्या हातचे मित्रांनो कसे भजे झाले एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक करा, फॉलो करा, कारण की मी तुमचे हा मसाला भजी आहेत आईच्या हातचे.
मसाला भजे म्हणायचं. मसाला भजे नाही.
बघा
मसाला भजी कसे झाले ते एकदा कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो, एकच नंबर भजी झाली तर तुम्ही पण एकदा करून बघा घरी, कशी लागते ते एकदा कमेंट करून सांगा. आम्ही पण जेवायला या, जेवायला सगळे.
भाजी बघू, प्लेट बघू.
आई पण भजी बनवायची. तर आता कशी लागायचे भजी?
चांगला आहे.
एकच नंबर. तर तुम्ही पण एकदा खरंच करून बघा आणि कसं झालं व्हिडिओ ते पण एकदा कमेंट करून सांगा.
भाकरीवर तर लय चांगलं आहे, नुसतं भाकरीवर खायचं.
हा चला, Bye bye.